मी आज जाणार आहे तो जेटीवरती. जेटीवरती तर कशाला, तर विपिन आणि विठ्ठल गरवत आहेत. चला तर जाऊया आपण जेटीवर. आहे जेटीवर बघा. आत्ताच एक बोट गेलेली आहे समुद्रामध्ये. हे बघा मित्रांनो, बोट वरनं पूर्ण खाडी आहे ही. तिकडे ते विपिन आणि विठ्ठल गरवत आहे तिकडे. आपल्याला तर तिकडेच जायचं आहे. चला तर आपण बघूया त्यांना काय भेटलेलं आहे. तर हे बघा, इकडे तांबूशीचे खेळ चालू आहेत.
व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार नाही कुठे. तांबोळी हातान पकडली आहे.
हो
सोडली तर जायत रे आता पण.
होय तर जाता इथं
आणि ते का एवढा मरान एवढा ह्या नाही का.
सोडून बघ. नाही सोडून बघ काळात.
<clears throat> बारकी आहे, सोडून ठेव.
कशा सोडतो कोणाला दे.
अरे चांगलं.
झाली झाली झाली, आत्ता झाली तयार ती, आत्ता झाली. आत्ता सोडलं सरसरावून गेले.
आता सोडलं तर सरसरावून जायत ना.
कशा सोडतो?
आज एकच भेटली आहे, नाहीतर ह्यांका असतात दोन दोन तीन तीन असतातच. विठ्ठल के उसको पण ब्लॉगर हा.
पाणी आज सुकला ना. पाणी आज भरपूर सुकला, त्यामुळे काय नाही भेटला.
हा.
नाही तर भरपूर काढतो आम्ही.
अरे तू काय आता?
कशा जाता आता?
घेऊन जाऊ नको ना.
दी फक्त चाकू दे बस.
ते निघले ते एक गोडी घेऊन जा.
त्या घेऊन त्याचा उपयोगाचा नाही समुद्र समुद्र 5 5 6 6 तिचं तर ह्या हव्या.
दगड बांधतो काय?
6 शिशांचे ओळणीवर जायचं, दगडात नाही जायचं.
लवकर ये, ये लवकर ये.
तुम्ही काय त्यांना
आम्ही हे देऊन येतो,
त्याच्यावर माती घेऊन दे, गाडी घेऊन जा.
रॉडच घेऊन जातोय.
आता आम्ही विठ्ठलच्या घरी आणलो आहे. ते सगळं रॉड वगैरे घेतलेला आहे विठ्ठलने. आता आम्ही जाणार आहोत समुद्रावरती करवायला. हे बघा, ती गरी वगैरे लावतो आहे तो. हा बघ हा रॉड
कटर हारे.
माझ्याकडे नाही, तुझ्याकडे असला तर बघ.
चाकू. अरे लढे ह्या नाही.
हो, विठ्ठलचं घर.
ए पाय घरी हा.
हा ठीक आहे. तर चाललेलो आहे समुद्रामध्ये. तो आता गरी कवर आहे. हॅलो, बॅग नाही घे ना,
येतोय तो. बॅग शिवाय.
मी लावलोय पाठीक. ते मासे काय खायच्यात टाकणार तू? बघ ऐसा मासे मासे चाकू बिकू सगळं सगळे रेडी असता.
काय रे?
प्रकारे निघालेलो आहे.
खंयसून जाऊया?
हा कोण चल कोण जाऊया आता डायरेक्ट नसता वरती ना संगम पॉईंटला ना डायरेक्ट.
असं आहे. नको, लय लांब पडत.
माझा खं जाऊया.
बेल बघूया काहीतरी चांगली.
हा ठीक आहे.
बेलीत उडवून जाऊया.
मित्रांनो, आम्ही आता समुद्रावरती आलेलो आहे. इकडे हा बघा आमचा तांबड एक बीच. चलतोय रोड घेऊन. आता बघूया कुठे काय बेल वगैरे, कुठे जास्त पाणी मार असेल तिकडे टाकणार आहोत घरी.
बेल काय? अरे बेल काय पडली या? ही जागा बेल.
अशी वाटतं माका पण.
अरे तुला
बघ आधी बरी उडव एक.
घोंगटे बघ ना, भेटतात काय.
ते छोटे छोटे बारीक बारीक ते आमचा तिकडे संगम पॉइंट आहे आणि तिकडसून खाडी आणि समुद्र जॉईन होत, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मी जाणार आहे तिकडे. बघा मित्रांनो, आता हा आता लावतोय घरीला. खयचे आहेत रे ते मासे?
केडवा आहे त्याच्यात भरपूर आहे.
केडवा आहे म्हणतो, केडवा केडवा खवळी आहे. बघा मित्रांनो, रॉड लावतोय तो बघा.
काही जावा रे, खराब झालं.
हा बघ आता उडवणार आहे तिकडे.
मोबाईल पकड.
ही बघा उडवलेली आहे घरी.
अय ते
होय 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 होय, पकड पकड पकड. गोंगटा काढतात वा. आणि समुद्रावरची जी गोंगटा असतात ना ती काढ.
अय रांडे
नाही हो,
श्या वंगा आहे ती.
काहीतरी वेगळाच असतात मग. आता कोणतरी एक खाऊन गेलेला आहे त्याला आणि लागला नाही तो मासा. पोचडावून कोणतरी गेलेला आहे. हा बघा, बघा आता चालला बघा टाकायला. टाकलेले आहे घरी. आता बघूया आता काय परत आता कोण वळतंय की ना. हो मित्रांनो, आमचा समुद्र बघा, स्वच्छ सुंदर आणि निसर्गरम्य समुद्र आहे हा. हा बघा परत आलेला आहे. काय करूया, जाऊया.
अरे थांब, अजून ह्या नाही आता. पकड जवळ थोडी.
अशा प्रकारे आज आम्हाला काय भेटलेलं नाहीये. हा बघा, विपिन केळुसकर आला आहे.
काय रे एवढं उशीर कसं तुका?
कोणावर घेऊन गेलो?
दुकान म्हणजे किती वेळ झालो? अर्धा तास झालो. काय खाताय?
आणि
मजा तुझी. अरे हो बघ किती वेळा निलो.
बस होय, जाऊया.
आम्ही आलेलो समुद्रावरती, तर समुद्रावरती गरवायला काय नाही भेटलं आज आम्हाला. तर आता आम्ही जाणार आहे तो डायरेक्ट आपल्या जेटीवरती. आता तसं इकडे तसं तर नाश्ता वगैरे चालू आहे त्या लोकांचं. हे बघा इकडे ह्या लोकांचं नाश्ता चालू आहे.
समुद्रावर समुद्रावर
कोकरे गावले कोकरे.
आता आर्यनचा फोन आलेला आहे.
कुणालची गाडी घेऊन ये.
कुणाची गाडी नाही. होय, गोंगटा लावले गोंगटा समुद्रावर. हो.
रमाकांच्या होय, सायकल घेऊन ये.
खय रे?
तुझं खा.
अशा प्रकारे आम्ही आता चाललोय घरी. मग आता आर्यन पण आलेला आहे.
चड्डी देते माका.
आता हे बघा
मी घेतो.
हा.
सायकल घेऊन आता जात आहेत.
असे
आर्यनने विठ्ठलची सायकल घेतलेली आहे आता.
बुलेट आहे, बुलेट, सायकल नाही, बुलेट आहे, बुलेट समजा क्या.
ते का ब्रेक नाही
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
साल्यान, ब्रेक अजून लावला
बरी.
I, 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 I.
ते बघ, तुम्ही दाखवते का?
कॉमेडी पण
हा हा चॅनलचं नाव दाखव.
आर्यन.
मग गिअर वाढवायचं लागतं ना. हा.
अशा प्रकारे आता आर्यन काय ते करतोय, तर जाव असे पदेप चालू आहे तिकडे. काय केलं आर्यन?
गिअर वाढवला सायकल.
हो आई आहे ना
सगळे सगळे म्हणताला युट्यूबर
सगळे युट्यूब
सगळे युट्यूब.
गँग बनवून टाकूया.
आणि गँग बनवा आणि एकमेकांचे व्हिडिओ करीत राहा.
अरे मी जीबी भरली चौदा ना घेत असतो.
अशा तऱ्हेने आमचे रायडर गेलेले आहेत.
ए विपिन दुकानात गेलो पार्टी.
होय.
हा.
अरे विठ्ठल रॉड. आजचा जर ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.